Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खानापूर मतदारसंघानंतर सुहास भैय्या बाबर यांचा वरिष्ठ पातळीवर दबदबा सुरू झालाय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन सुहास भैयांनी अजितदादांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुहास भैयांचे देखील भरभरून कौतुक केलंय. विक्रमी मताधिक्याने निवडून आल्याबद्दल अजितदादांनी सुहास भैयांचे विशेष कौतुक केलंय.
वडिलांची पुण्य आहेत, काळजीच करू नको. चांगलं काम कर. कारण प्रचंड म्हणजे तुझे वडील कधी इतक्या मताने निवडून नाही आले, एवढा रेकॉर्ड तू मोडलं. तेच तर नेहमी बघायचं तिथं नक्कीच. नमस्कार.
महाराष्ट्र राज्याचे नव्याने उपमुख्यमंत्री झालेले अजितदादा पवार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मुंबई येथे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांची सुहास भैय्या बाबर यांनी सदिच्छा भेट घेऊन मतदारसंघातील विकास कामाबाबत चर्चा केली. यावेळी अजितदादांनी देखील स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा देत विक्रमी मताधिक्याने निवडून आल्याबद्दल सुहास भैय्या बाबर यांचे भरभरून कौतुक देखील केले. एकूणच खानापूर मतदारसंघानंतर सुहास भैय्या बाबर यांचा वरिष्ठ पातळीवर दबदबा सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.